नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महाजिजाऊ यांच्या जन्मभूमी येथे, बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे माँ जिजाऊ यांची जन्मभूमी आहे. तर आज आपण इथे आलेलो आहे मित्रांनो, आणि हे इथं आपण पूर्ण एक्सप्लोअर करणार आहे.
मित्रांनो, आता आपण जिजाऊ सृष्टीच्या प्रवेशद्वारासमोर उभे आहे आणि हे जे प्रवेशद्वार दिसत आहे आपल्याला, हे खूप छान बनवलेलं आहे. एकदम आकर्षक असे हे प्रवेशद्वार दिसत आहे मित्रांनो. आणि इथून आपल्याला माँ जिजाऊ यांची प्रतिमा पण दिसत आहे इथून. चला तर आपण प्रतिमेकडे जाऊया आता. मित्रांनो, इथं आजूबाजूला गार्डन सुद्धा आहे. दोन्ही बाजूला फुलांची झाडे लावलेले आहे. छान हिरवीगार झाडे लावलेले आहे इथं. आणि आता आपण माँ जिजाऊ यांच्या प्रतिमेकडे जात आहे आणि फार सुंदर अशी ही प्रतिमा दिसत आहे आणि खूप आकर्षक प्रतिमा आहे. आणि माँ जिजाऊ यांच्या प्रतिमेच्या मागे जे बॅकग्राऊंड बनवलं आहे ते पण खूप छान आहे. आणि या प्रतिमेच्या बाजूलाच छत्रपती शिवाजी महाराज यांची सुद्धा प्रतिमा सोनेरी रंगामध्ये आहे. हे पण खूप छान दिसत आहे. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे स्वराज्य जननी माँ जिजाऊ यांचे आई वडील यांची प्रतिमा इथे आहे. माँ जिजाऊ यांची आई म्हाळसाबाई व त्यांचे वडील लखुजी राजे या दोघांची प्रतिमा इथे बनवलेली आहे. आणि मित्रांनो, हे जे प्रतिमा आहे हे जगातील पहिलीच प्रतिमा आहे जे सिंदखेड राजामध्ये बनवलेली आहे. आणि सदर प्रतिमेचे उद्घाटन 12 जानेवारी 2025 रोजी झालेले आहे.
आणि ही जी प्रतिमा आहे फार छान दिसत आहे आणि या प्रतिमेच्या मागे जे बॅकग्राऊंडला बनवलेलं आहे, किल्ल्याचं स्वरूप दिलेलं आहे, ते पण छान दिसत आहे.
जिजाऊ सृष्टी म्हणजे सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथील मातृतीर्थावर उभारला जाणारा जिजाऊ माँसाहेबांच्या स्मृतीला व हिंदवी स्वराज्याला समर्पित भव्य प्रकल्प आहे. हा प्रकल्प पाहण्यासाठी जाणाऱ्या पर्यटकांना इतिहास, संस्कृती, शौर्य आणि मातृत्व यांचा अनुभव एकाच ठिकाणी देण्याचा उद्देश आहे. जिजाऊ सृष्टी हा प्रकल्प बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील जिजाऊंच्या जन्मस्थळ परिसरात उभारला जात आहे. सुमारे 450 एकर जागेवर सुमारे 11,000 कोटी रुपयांचा प्रस्तावित खर्चाचा हा दीर्घकालीन प्रकल्प म्हणून मांडला गेला आहे. या सृष्टीचा मुख्य हेतू म्हणजे राजमाता जिजाऊंचे जीवनकार्य, शिवचरित्र आणि स्वराज्य इतिहास यांचे दर्शन घडवणारे सांस्कृतिक तीर्थस्थान तयार करणे. इथे शौर्य, संघटन शक्ती, मातृत्व, स्त्रीशक्ती आणि हिंदवी स्वराज्य या संकल्पना शिल्प, प्रदर्शने व इतर माध्यमातून उभ्या करण्याची कल्पना आहे. प्रकल्पात जिजाऊंचे भव्य शिल्प, ऐतिहासिक दालन, शैक्षणिक कौशल्य केंद्र, धर्मशाळा व पर्यटकांसाठी पायाभूत सोयींची तरतूद प्रस्तावित आहे. परिसरात दृष्टीभ्रमावर आधारित ॲनामॉर्फिक शैलीतील सुमारे 30 फूट उंच जिजाऊंचे शिल्पही उभारण्यात आले असून ते विशिष्ट कोनातून पाहिल्यावर स्पष्ट जाणवते. हे जागतिक स्तरावर दुर्मिळ मानले जाते. जिजाऊ सृष्टी व शिवधर्मपीठ हा प्रकल्प मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांच्या पुढाकाराने मांडला गेला आहे.
मा जिजाऊ यांचे दर्शन घेऊया आपण.
मित्रांनो, इथं पूर्ण या ठिकाणी पूर्ण काम चालू आहे मित्रांनो. अजूनही डेव्हलप व्हायचं बाकी आहे, अजून बांधकाम चालू आहे इथं समोर.
मित्रांनो, हे जे प्रतिमा आहे हे सिंहासनावर आरूढ प्रतिमा आहे. हे माँ जिजाऊ यांची प्रतिमा आहे आणि याच्या आजूबाजूला जे पिल्लर दिसत आहे, चार पिल्लर जे दिसत आहे, असं वाटते याच्यावर वरती भविष्यात छत बनवण्याचं काम होणार आहे असं मला वाटत आहे.
अशा प्रकारे आज आपण माँ जिजाऊ यांचे जन्मस्थळ एक्सप्लोअर केलेले आहे आणि अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ चे नोटिफिकेशन मिळत राहतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.